Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. परतीच्या पावसाने आपण पाहिलं जातं की चार दिवसापासून जो परतीचा पाऊस आहे आणि त्या परतीच्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात काळोख्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. परतीचा जो पाऊस आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि महाराष्ट्र इतर ठिकाणी दमदार हजेरी लावलेली आहे. परतीचा पाऊस जाताना आपण पाहिलं जातं की जो आकाशमान आहे आणि त्याचबरोबर संपूर्ण जे ढगाळ वातावरण आहे त्यामुळे सगळीकडे काळकोट अंधार पडला, प्रकाशमय झालेला आहे आणि अंधाराचा काळकोट जो प्रकाश आहे असा आपल्याला वाटतो की हवामान दिलेल्या अंदाजानं त्यानुसार ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर विजासह भरगच्च दोन दिवस असा पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. आणि त्याचबरोबर आपण पाहताय की ठाणे शहरामध्ये आणि ठाण्याच्या विविध भागामध्ये सगळीकडं काळकुट्ट मुंबई शहरात त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये काळाकुट्ट अंधार पसरलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे परतीच्या पावसाची अजूनही भीती संपलेली नाही असं म्हणायला हरकत नाही. परतीच्या पावसाने दोन दिवस संपूर्ण महाराष्ट्रावर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि त्याचबरोबर संपूर्ण आपण पाहिलं जातं आहे की संपूर्ण महाराष्ट्रावरती धुवाधार पावसाने बॅटिंग लावलेली आहे. त्याचे काही क्षणचित्र आम्ही दाखवतो. छाया नानावरे ह्यांनी आपला घेतलेला हा जो छोटासा व्हिडिओ आहे आपण पाहू शकाल की संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची कशी धुवाधार बॅटिंग झाली आणि त्याचबरोबर ह्या कॅमेऱ्यातून जे अदृश्य छापलेले आपल्याला बघायला भेटेल असं म्हणायला हरकत नाही.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा.